सर घेऊ का आता? पुढे इकडे का? झालं झालं. गोविंदा गोपाला व्यंकटरमण. हम्म? जास्त वर झालेलं आहे. चला अनुज, शरद, घ्या अजून खाली, घे खाली अजून. कुलदीप टकले आले का? साक्षी, ठीक आहे. सुमित राजपूत, सार्थक ढवळे, प्रगती खंडे, पृथ्वीराज टकले, गौरव शेळके, शिवराज लबडे. दोन मिनिट पोराव हा, जरा सेटिंग मध्ये थोडा हे करून घेऊ आपण. हा, जर बंद झाला तर नवीन चालू करा बरं का. मी काय बोलतो कळू लागलं का? दीपक, रेणुका घायाळ, जर समजा क्लास बंद पडला नवीन युट्यूबला चालू करा. हा, टायपिंग करायला अडचण येते बघा अशा वेळेला. आवाज येत नाही. चालू काय? चला बघा, वेदिका काळे, रुद्र खरात. बघा, काल आपण परवा दिवशी आपण काय मुद्दा घेतले बघा.
चला जाऊ दे, आजचे दिवस जरा टायपिंग करायला थोडी अडचण येईल बरोबर, ध्यान करून द्या करायचं आहे कधी पण.
दुपारी केलं होतं ना.
ठीक आहे, बघा एकदा मागच्या उदाहरणाची आठवण करून देतो मी तुम्हाला. हा
क्लोज करून परत चालू करायचं.
नाही नाही कोणाला पहिलं परवा दिवशी जे उदाहरण घेतलं होतं आपण, आवाज येतोय क्लिअर? आवाज येतो का बघा आता? सर आवाज गुंतत आहे. सुमित बर, आवाज येत नाही. दोन मिनिट स्पीकर बघा बरं, आवाज येतो का आता क्लिअर? आवाज येतो का बघा आता क्लिअर? बर येतोय. बघा मी मागचं एक उदाहरण घेतो पहिले. कोणाकोणाला या उदाहरणाची आठवण आहे आणि कोणाकोणाला उदाहरण शिकवल्यानंतर येतात डबल. बघू परत एकदा आपण. हा हा दोन चलातील समीकरणे, दोन चलातील समीकरणाचं उदाहरण आहे ते आठवी, नववी, दहावी, पाचवी, सहावी, सातवीच्या पुस्तकामध्ये अशी उदाहरणं पाहायला भेटतात पोरं. आर्यन पवार, आयफाज खान, शरद खंडे, मल्हार वैद्य, श्रावण तारडे. आवाज येतो ना आता क्लिअर?
काल दिसत नव्हता, काल काल आमची इथं दिंडी आली होती बघा, त्याच्यामुळे आपण क्लासला सुट्टी दिली होती. भाग्यश्री कोले, सोडून दाखवा मला हे. जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वजण. प्रतीक पवार, आर्यन पवार, उदय तारडे, हे उदाहरण मला पहिले सोडून दाखवा. हे पाच उत्तर कशाचं आहे? ए आणि बी चं वेगवेगळं उत्तर येणार, दोन्ही उत्तर सोबत टाकायचे.
क्लास जॉईन कसा केला?
विष्णू हिवराळे, हा
क्लास कसा जॉईन केला? क्लास कसा जॉईन केला व्हॉट्सअपवरून का?
बर, आवाज क्लिअर नाही राहिला. आवाज येतो का आता क्लिअर? कावेरी राठोड, मला येत नाही सर. गौरव शेळके, प्रीती लबडे. आता बघा गौरव बार, भूषण, साहिल राजपूत, आई फाज खान, शिवराज लबडे, मल्हार वैद्य, मंजुश्री डोईफोडे, रेग्युलर राहायचं मंजुश्री, अमृता, पृथ्वीराज खडके. उत्तर काढून दाखवा मला पहिले. दोन्ही दोन्ही उत्तर काढायचे, ए आणि बी च पण, फक्त एच उत्तर नाही काढायचं. जानकीराम गोने गोरेने काढलं बघा. साक्षी नरेडा, उदय तारडे, शरद एक खंडे, आवाज गुंतत आहे. आता बघा वर आवाज,
आवाज कसा त्याच्यात आतमध्ये.
आवाज येतो का बघा आता? ठीक आहे, उदाहरण येतं का बघा हे सांगा मला अगोदर. तुम्ही फक्त पाच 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 पाचच उत्तर टाकू लागले का? जानकीराम गोरेच उत्तर आलं फक्त. ओके, बाकीच्यानं सुद्धा टाकलंय. ठीक आहे, चला बघा, आठवी नववी दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे उदाहरण आहेत. मला एक सांगा बरं, आज तुम्ही क्लास कसा जॉईन केला? व्हॉट्सअप वरून केला का डायरेक्ट युट्यूब वरून केला? व्हॉट्सअप वरून आवाज खरखर येतोय.
बर, सोहम टोपे, ओके, चला ठीक आहे. मयुरी खरात, युट्यूब वरून करत जा डायरेक्ट आता युट्यूब वरून. बघा हे उदाहरण समजून घ्या, उदाहरण समजून घ्या पोरो. प्लस पाच बी मायनस पाच बी अशा जर संख्या आल्या प्लस मायनस मध्ये तर त्या कट होत असतात पोरव, बर का. दिव्या बघा पाच बी मायनस पाच बी या अशा संख्या काय करता येतात आपल्याला, अशा कट करता येतात. सृष्टी गाया, मनस्वी पिठोरे, मानसी पिठोरे, सृष्टी तारडे, राजनाथ, सुमित शेंडे. समजलं गे? प्लस पाच बी मायनस पाच बी च कळलं का? उदय तारडे, अनुज जाधव, शिवराज लबडे, शरद खंडे, समजलं? बघा आता आवाजच धकून घ्या. आता आता क्लास चालू झाला, आता आवाज नाही सुधारता येणार आपल्याला. तीन ए दोन ए या दोघांचा ए ए लागेल म्हणून त्यांची बेरीज करायची पाच ए अशी बघा. अठरा सहा पंचवीस या दोघांची बेरीज करायची. काहीच आवाज करतोय. भागिले पाच, ए ची सोबत आलेली संख्या खाली लिहायची अशी, पाचा पाचा पंचवीस, एच उत्तर आलं आपलं पाच. बरोबर. आता आवाज येऊ लागला वाटतं चांगला. दुसरं बघा आता पुढं, ही ए ची सोबत आलेली संख्या ना आपल्याला पहिल्या समीकरणामध्ये मांडायची आता. तीन ए आणि पाच बी बरोबर अठरा.
एक काम करा, एवढं मी समजून सांगा, हे पण अपलोड होऊ द्या.
दुसरा चालू केला, आवाजही नाही म्हणून काय करू
तीन यांच्या दोघांच्या मधात गुणाकाराचं चिन्ह असतं बघा पोरं. तीन गुणिले पाच आणि पाच बी जशाल तसे लिहायचे असे. हे समजलं का बरं तुम्हाला? ए बरोबर पाच जी किंमत आलेली आहे याच्या जागेवर पाच टाकायचे नुसते बरं का. हम्म? पाच त्रिक पंधरा, पाच बी जसे तसे बरोबर अकरा, पाच बी बरोबर. हे समजून घ्या. तनू मानमुडे आवाज क्लोज करू नको. दोन मिनिट आपण क्लास काय करू, रिटर्न ओपन करू, याला अपलोड करून देऊ आपण, परत ओपन करू क्लास.
तिथं लिहा ना.
क्लास परत सुरू करू. पहिलेच करायचे, पहिलं सुरू करायचंय सात पंचवीसला.
आवाजाचा काय माझा प्रॉब्लेम आहे का?
चला तुम्ही काय करा, युट्यूबवरती सगळ्यांना ओपन करा आता बर का. दिव्या जाधव, मयुरी खरात,
करू का?
हो
हं?
हो, युट्यूबवरती ओपन करा सगळेजण.